जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लातूर नांदेड या राष्ट्रीय महामार्गावरील नांदगाव पाटी तालुका चाकूर येथे मोटारसायकल स्वाराला वाचवण्यात भरधाव वेगातील एसटी पलटी झाल्यामुळं बसमधील जवळपास 37 जण जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी 1:40 घडली आहे. जखमीपैकी 6 प्रवासी यांना गंभीर दुखापत झाली असून जखमींवर लातूर येथील विलासराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयात उपचार केले जात आहेत. अतनूर ते लातूर ही बस चाकूर येथून प्रवासी घेऊन लातूरच्या दिशेनं निघाली असता नांदगाव पाटीजवळ एक मोटारसायकल स्वार अचानकपणे उजव्या बाजूला वळत असल्याचं लक्षात येताच पाठीमागून येणाऱ्या MH 20 BL 1613 क्रमांकाच्या बस चालकानं मोटार स्वाराला वाचवण्यासाठी ST बाजूला घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये नियंत्रण सुटल्यामुळं बस दुभाजकाला धडकून विरुद्ध बाजूला पलटी झाली. या अपघाताची माहिती मिळताच आपदग्रस्तांना सर्वतोपरी तात्काळ मदत करण्यासंबंधी व त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्याच्या सूचना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूरचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता व इतर संबंधितांना दिल्या आहेत.
जिस साइड पलटी है, क्योंकि इस साइड के ऊपर गिरे होंगे उनके।
खिड़की साइड किसी का हाथ बाहर होगा था, लोग ऐसे खिड़की में हाथ लगा के रखे हैं। किस्मत का दोष
अरे बाप.
ले गए।